नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा हस्तांतरणाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 24 जुलै 25 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की बिगर राज्य नागरिक सेवेतील अधिकाऱ्यांची भारतीय प्रशासन सेवेमध्ये निवडीने नियुक्ती ही केंद्र सरकारच्या भारतीय प्रशासन सेवा नियम 1954 मधील भारतीय प्रशासन सेवा विनियम 1997 या अधिनियमानुसार करण्यात येणार आहे. याकरता बिगर राज्य नागरिक सेवेतील अधिकाऱ्यांची अतिकृष्ट गुणवत्ता सक्षमता असणे आवश्यक असेल. तसेच राजपत्रित पदावर स्थायीकरण झाले असावेत. तसेच उपजिल्हाधिकारी या पदाशी समकक्ष घोषित पदावर निवड सूची वर्षाच्या दिनांक 1 जानेवारी रोजी किमान 8 वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल. तसेच निवड सूचीच्या वर्षाच्या दिनांक 1 जानेवारी रोजी त्यांचे वय हे 56 वर्षापेक्षा जास्त नसावे. तसेच भारतीय प्रशासन सेवा निवडीने नियुक्त अधिनियम 1997 मधील नियम 4च्या तरतुदीनुसार संबंधित उमेदवारांची उपजिल्हाधिकारी पदाच्या समकक्ष पदावर 8 वर्षांची सलग व प्रत्यक्ष सेवा असणे आवश्यक आहे. तसेच सेवा कालावधीनुसार 20 गुण दिले जातील. यामध्ये 23 वर्ष व त्यावरील सेवाकरिता 20 गुण, तर किमान 8 वर्ष सेवाकरिता 5 गुण यानुसार सेवा कालावधीनुसार गुण दिले जाणार आहे. धन्यवाद.